चार मंडळी मस्तपैकी धुलीमध्ये साजरा झाला. तर आता चालू दादाकडे मच्छी पकडायला बोरखारला. तर चला बघूया काय भेटते, बघूच आपण काय. चला जाऊया. पाहू शकता तुम्ही इथेशी विंदनचे पोरावे. आणि फुगा दे म्हणा, एक एक फुगा दे.
काय काय ब्लॉगर आहे?
ब्लॉगर आहे, गोमचा ब्लॉगर आहे.
काय पण
काय पण मग काय, हे काय हे काय?
हे आहे मग आयफोन दाखव.
अरे माईकची गरज नाही होय. अरे बाप, पैसे कधी जमले तुम्हाला? दाखव नोट, दाखव नोट. तर काय पाच रुपयामध्ये भागला, पाच रुपये दिले त्यांना. आणि आता आम्ही चालून बोरखारला.
अरे ती सावली आहे म्हणून थांबलं.
हा नाही तर उन्हाचे नसतं थांबलं. पुढं इथं जी जाता जाता मला वाटतं जाम स्टॉप आहे. दादा बरोबर बोललेला, तुम्ही लेट या कारण की स्टॉप भरपूर भेटते. तसे आरवतान आरवतान आमचीच आहे काय आरवतान.
तिला आमचीच आहे, ती पण आमचीच गाडी आहे. आमचीच आहे गाडी. आमचीच आहे, आमचीच आमचीच आहे, आमचीच गाडी आहे.
गंडवलं गंडवलं गाई, आमचीच गाडी आहे चांगला ती. आणि पळालो ती पण अडवलाय पुरं पुढे इथेशी दोर आहे. तिसरा स्टॉप बोरखारला जाता तर तिसरा स्टॉप भेटला इथेशी आपल्याला. त्यांना नको सुरू चांगला. दे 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 एक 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 ओके हा चल.
एक आहे का बाई? पाच रुपये.
मच्छी काढताना इकडं
चाललो कुठे तुम्ही?
मैदान क्रिकेटचा. हम्म क्रिकेटचा मैदान. ऊन बेकार आहे, जबरदस्त ऊन आहे, होळीचं ऊन. भर उन्हाचे पोरं आहे तिथेशी, भर उन्हाचे आहे, यांना ऊन नाही काय नाही तरी पण यावी अडवले आम्हाला तशी.
नाही काही नाही काही जमाना.
ऊन नाही काय नाही काय नाही काय यांना.
त्यांना सांग.
बोला happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi.
Guys इथेशी तर बसलीत पोरी डायरेक्ट. पाहू शकता गाईज तुम्ही इथेशी
हे गेलं बाबा.
इथेशी अडवताना मला हाय दिल.
नाही नाही तुम्ही
अरे दिलं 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 दिले दिले दिलं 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 बाय दिलं दिलं. काय तुम्ही पाहू शकता मुली पण आलेल्या आहेत अडवायला. लपतन लपतन द्या. जय भोलेनाथ. आम्ही बोरखारकर आलेलो आहोत. आता आपण गावामध्ये एंट्री केलेली आहे आणि इथेशी कोण नाही.
कपला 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 बांधा.
आबा बोलताना कोण नाही तरी पण बघू पण हा भेटान काय.
कपला कपला कोण उन्हाचे कोण
उन्हाचे कोण नाही बोलत, असंच बोलताना उन्हाचे कोण नाही ना, गपचूप निघतान पोरा.
अपाय सोबत तो पाक घेतलाय मस्तपैकी. गाईच जबरदस्त ऊन आहे, बेकार बेकार म्हणजे लय बेकार ऊन आहे. आलो बोरका मासली धरायला चालू तर खरा बघू काय भेटते काय. पाक घेतलाय, आलो ना आता त्याला जवळ आलो आता चालून कांडवशी चालतून मस्तपैकी. अप्पा आहेत, बाबा आहेत, दादा आहे, मागचे धाव धाव देते. चला आता तलाव जवळ पोचतोय आपण, बघूया. चला मस्तपैकी जबरदस्त मच्छी लागते खायला, टेस्ट एक नंबर. हा बघा तला मासली बघा बस आता किती मच्छी भेटते आपल्याला, बघू आपण याच्यातून. टाकला पाक वर्षी डायरेक्ट ढेंग टाकून धावाचा आहे डायरेक्ट रॉयल एंट्री. तर गाईस त्याला मस्तपैकी आहे, छोटासा आहे पण मच्छी एकदम टेस्टला एक नंबर भारी आहे गाईस. पहिलाच पाक मारतात आणि पाहूया पहिल्याच पाकाला काय भेटते आपल्याला.
कसला पाहिजे मोठा? पक्काच मोठा पाहिजे का?
पहिलाच पाक मारलेला आहे
आपल्याला बाऊला तुला पाहिजे
मस्तपैकी,
आतून बाहेरची.
तसं नाही रे, मुलगा घेतलास का नाही?
बघू काय भेटते गाईस. चला बोनी काय झाली ना आपली अजून, बघूया. तिकडची पै पण पाक मारलाय,
भरलाय
लगेच समजेल नाही.
बघूया पै पहिली बोनी कोण करते. दादा जितडा आहे का नाही?
मासं तू करतो जितारा असेल.
जितडा असेल दादा बोलते, बघूया आपल्या नशिबात असला तर भेटेल नक्कीच. अरे वा, आलोच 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 काहीच. पहिलाच पाक मारला अपावी आणि काहीतरी काढलंय म्हणजे बघूया काय मच्छी आहे पहिलेच पाकात. हा एक नंबर मारला पाक मस्तपैकी अपावी. आणि दादा पण आलेला आहे आणि बोनी झाले आपले मस्तपैकी. चार फंटूच एक पाकात भेटलेले आहेत. आपल्याला आतुरता आहे ती खास जिताड्याची, जिताडा भेटला पाहिजे जिताडा. दोन्ही साईडची पाक चालूच आहे. आपा बोलता काहीतरी परलाय. आणि बोल कुठे आहेस तुम्हाला सांग आता.
आता तिथे मी आता पुढे ते बोरखारच्या तिथे कंप्लीट येते.
वाव काय मस्त पाक भरून आलेला आहे, बोईट पण आलेला आहे. एक मिनिट एक मिनिट दादा चालू आहे. दादा याला- दादा कुठं आहे बघ,
हॅलो, मर्चंट नेव्ही माहितीये का? मर्चंट नेव्ही जुना कॉलेज.
जुना कॉलेज. बोईट पण आलेला आहे काय,
मग कॉलेज इथे ये, कॉलेज इथे भराव पुरा आहे बघ कॉलेजचे थोडस पुढं माहितीये का?
मंगारी आहे, मंगारी कॉलेजचे.
कॉलेजचे पुढं भराव आहे तो.
बोईट एक नंबर गाईज.
हा, कॉलेज आला असेल तर फोन कर आम्हाला. ये बघ, ये जिथे तिथं कॉलेज.
आणि बाबांना पण काहीतरी भेटलेलं आहे, ते घेऊन आलं ते बघू.
हा, तिथे जाऊ मी. हा चालेल, ये.
फंटूस माशाला चव बोला ना गाईज, तर एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर.
पाणी घ्यावं आता दिवसा.
पाणी घे यांची घे पाणी, नाही तर मग यांचे आपले असू ही बघ.
पाणी घेऊ थोडं, पाणी घेऊ.
असू जे असू जे ना असून
मार मार सगळं करा. यो तो फक्त तिथंच फक्त या तो नको यो करू जाऊ टाकू.
कुठं?
तो तोच समोरचा.
हा तो राहू दे.
नाही नाही ते सगळं काढलं मा या काढलं झाप सर्व.
दादा पाणी घ्यायचं
हम्म.
असू दे जसा.
परत मी मी पाग पाणी घ्यायचो ना सगळं सोराचो
अरे उडेल.
यो घे आधी फोन घे मला.
त्याला.
मला जितारा पडला असा वाटत.
जिताडा पडला बघूया, आपणचा कॉन्फिडन्स बोलते काय, जिताडा पडलेला आहे तर बघूया
जो मासा एक आहे बाबा बाबा
काय. आपण लाइटिंग छोटं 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 नको आपल्याला,
बारकं सोडून दे का.
खाऊ पुरतं असेल तर घे,
हा
छोटं छोटं पहिले छोटं छोटं, कारण की छोटं सोडल्यावर आपल्याला तेच खावायला भेटेल नंतर मस्त की मोठं.
बोईस मोठा आहे.
बोईट बोईस हा
बोईट घे, खाऊ पुरता बोईट आहे ती घे, बोईट मोठी आहे ती घे खावायला आपल्याला.
हे घेऊ.
घे तुला पाहिजे ती घे, तुला बारीक आहे तू ह्यो फक्त घे तो.
तो नका, साईज आपल्याला मोठी पाहिजे, छोटी नको आपल्याला.
हे पण ठेवतोय, हे पण ठेवतोय.
जाऊ दे याला, याला जाऊ दे,
नाही तुम्हालाच नाही तरी आम्हाला नको.
जाऊ दे.
हा मग या रविवारची डबल जिमचे रविवार दिवशी येतील बघूया.
बघूया पडला तर. जिताड्याची आपल्याला खूप अपेक्षा आहे गाईज, जिताडा पाहिजे आपल्याला, पण फंटूसच येतात. हाय फंटूस दोन आलं फंटूस.
अरे मामूज एक जरी मामा चौली एक तरी जितारा मला पडला तरी समाधान वाटते.
हा आपण बोलतो जिताडा पाहिजे एक जिताडा. थांबा एक मिनिट, असं म्हणते मी, द्या इकडे हाताने दे त्याला तर ते. थांबा हा, सटकल सटकल एक मिनिट खालती ठेवा.
खावायला भेटला
हा मस्तपैकी टेस्ट एक नंबर आहे. काय आपण तिकडे लाइटिंग काढलेली आहे, लाइटिंग काढली आपण. छोटासाच आहे त्याला पण जबरदस्त आहे.
रुपाल तुम्ही यंदा तुम्ही पुण्य जास्त भेट
चिवणा अजून आला नाही ना आपल्याला?
आला झाला आला झाला.
हो काय
आला चिवणा आलाय, उदवणीचा चिवणा नाही पण होलीचा चिवणा आलेला आहे.
कोलबी भरली तर अशी तुला भेटेल टाकार एकदम.
कोलबी, कोलबी पण सोडवलंय,
मग कोलबी नाही, कोलबी आहे बघ मोठी, तुला कोलबी भेटली तर कसली पडल बघ एखादी.
कोलबी पण सोडवलेली आहे.
आणि फक्त दहा पंधरा मिळले बस. कुठला? अरे मी का नाही सकाळी आलो माहिती आहे? अरे आता
भाऊ काय भेटलंय? हा पाक मारलेला आहे. फोर व्हीलर असेल दादा, पंच आहे पंच.
आलाय का? ए फोन कर मध्ये आधी आलाय का विचार.
कर करते करते दोघांवर पण पाक मारलेला आहे. आता बघू दोघांना पण काय भेटते. जिताडाची गेले फेरी पण जिताडांना आता भेटला, आता पण जिताडा बघू. हा
नाही गाडी कोणाची
थांबा लावते पण त्याला. आलाय काहीतरी आलाय इकडे बघू गाईच.
कोलबी पडली तुला मोठी लई पडली. हा.
यो, यो, मस्त मासा मस्त आला बघ यो.
मासा मस्त आलेला आहे बोलतात गाईज. तर तिकडं आपण मासलं काढतात आणि भाऊ ताई फोन केला, हे बघ चालूच आहेत, बारकी आहे.
कोणी
अरे बोईड हो, यो बोईड तशीच आहे, लक्ष नाही बघ पिते बघ.
प्रेम बोलता मला लेवाला या बद्दल.
आता पी बा आलो बाबू आम्ही.
गेली.
हे बघ फंटूस, हे बघ, हे बघ दादाने दिलाय बघ.
ए, अरे, ये.
गेला गेला गेला, जाऊ दे, गेला तर आपल्यालाच भेटेल. हॅलो, हा गेला, घेतो का भेटेल. अक्षय अक्षय दादा आला, थांब बारकी मी करते दोन मिनिटं. दादा ए- एक मिनिटं एक मिनिटं एक मिनिटं. हे बघ दादा,
अरे ऐकू दे.
बाय. बघू आपल्याला काही चालूच आहे. तर शेवटला आपण बघू आपल्याला किती मासली भेटते याच्यातून. हम्म. मस्तपैकी भेटतात.
जितारा पडते का बघ.
काही जिताडाची जिताडा पाहिजे खा आपल्याला. बघू जिताडा भेटते काय, बघू आपल्या नशिबात असं तर जिताडा नक्की भेटेल. आ ते बघा, जो पाग मारलाय ना असा खाली खाली गेला असा नाही. बोईट आणि फंटूस येतेच येते,
जितारा सोडवले.
विचारा एक ने सोडवलेला
बोईट न फंटूस येतेच येते.
मग काय सांगते की भाई सांगते सोडवलेला आहे.
हे बघा किती भेटली, मस्त भेटली.
झालं ना आता बस ना
काम पच्चीस ओके.
नाही फक्त
मला वाटतं मोजून आठ का नऊच पाग मारलं, जास्त पाग मारलंच नाही. आणि बालदी आपली भरायला आली. दादा आलाय, बघू तू कुठे आहे आता. ओरिजिनल गोल्ड
येत नाही जितारा मामू सोड.
झालं मंडळी, आपल्याला काम झाला आपला. ए जेवायला झाली भरपूर.
जेवायला झाली भरपूर. आमच्या मामाने दिली.
मामाने दिली आमच्या मच्छी मस्तपैकी.
आमचे मामा दिलदार आहे.
दिलदार.
एक तिथं मारते शेव.
हम्म
हा पिशवी आणली आणली.
पिशे आणले झटकन झटकन. मला वाटतं अर्धा तास पण नाही झाला येऊन.
पडला काहीतरी पडला
बघूया आपा बोलता काहीतरी पडलाय.
पडला लगेच लागते ना त्याला याला. हे बघ.
ये पा
बारीक नको घेऊ हा.
काळा मासा पण आलाय मस्तपैकी मंडळी.
ठीक आहे बारीक सोड.
थांबा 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 थांबा.
हो
जिमेला आलेले फक्त गहू रे देव त्याच्या लय लाव खातो
काय हा
ओके मस्त.
काय बोल.
जिमेला लय लय लाव खातो म्हणणं आहे ठेवला
हा
<laughs>
आणि असलं तर काय नेणार आहे.
तुला माझ्या मला नाही अनुभव काय.
बस लास्ट चला.
ये वा. चला काहीच बस झालं उचत.
बस झालं.
मच्छी मस्त भरपूर भेटली,
मामाने आमची केली सोय.
मस्त मच्छी भेटली.
बाबू ही पिशवी घे मामा.
हा हम्म थांबा थांबा, आपण थंड आणल्यावर पिलात नाही.
अरे ती कला ती चांगली आहे, थांब.
मग घे घे फोर फोर मामा दे.
थांब राहून दे नको.
तिकडं मच्छी फरफरतंय.
हा त्याला येऊ दे, एक मारतोय त्याला बघू दे.
तो त्याला बघू दे, थांबा, त्याला उद्या अक्षय त्याला.
त्या काही इथं आला म्हणजे
तो तुमच्या वरती फंटूस चारला.
ही सोर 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 ही वरच सोर सोडून टाक मामा सोर.
त्याला राम.
घे
छोटी छोटी मच्छी सोडून देऊ आपण. थांबा, टोई आणते.
यो फक्त घे याला सोड
थांबा एक मिनिट आलो, बाल बालदी आणते एक मिनिट.
बरोबर ये ठीक आहे. चप्पल कर चप्पल कर भाई.
नको चल अच्छा आहे चल बदल आता चालू.
थांबा, येऊ दे येऊ दे, इथे ये. ये इकडे ते ये.
चला आता इकडे इथे झाला काम. चल
काम झाला पच्चीस.
मी आता प्या फुल पॅन्ट पुन्हा घालत
झापूर ये.
ओ बोईटने मस्त उरी मारली.
त्यांना उरून टाक
शेवटच्या पाकाला
मस्त आलं बघ पण.
शेवटच्या पाकाला फंटू झालं. तू येशील आज दादा, तू येशील आज काय?
बाबू बदल आता.
हा टाका बस.
हा पाक धावते.
दोन तीन उरा पचल जा पत्ता मी नाही मागत.
गाय मच्छी आणले हे बघा एवढे. आता साफ करायला घेते मस्तपैकी. मी तुम्हाला साफ करते, मी पण साफ करते. तर गायच हा सकाळी घेतलेला मस्तपैकी, म्हणजे जास्त घेतलेले तर एक ठेवला. तर आता याला पण साफ करून घेऊ मस्तपैकी. आज मच्छीचा धुमाकूळ, धुलीवंदन स्पेशल फुल मच्छी, मच्छीच मच्छी. तर याला पण आपण कापून घेऊ मस्तपैकी.